हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता, तो हप्ता अजूनही काही लाडक्या बहिणींच्या अकाउंटला जमा झालेला नाही आहे. तरीही पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबरचा महिन्याचा हप्ता, या हप्त्याची आतुरता प्रत्येक लाडक्या बहिणींना लागलेली आहे. तर या संदर्भात आदिती तटकरे मॅमचं एक सुंदरसं वक्तव्य आलेलं आहे. त्यांनी त्यांच्या ट्विटर हँडलला, फेसबुक हँडलला, यूट्यूब हँडलला सगळीकडे त्यांनी पोस्ट केलेला आहे की फक्त याच बहिणींना आता या योजनेचा लाभ होणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हा सर्वांना मी नेहमी सांगत असतो की प्रत्येक लाभार्थींना म्हणजे प्रत्येक लाडक्या बहिणीला या योजनेचा काय होणार आहे, फायदा होणार आहे. मग काय आता E-KYC करायची आहे. मग E-KYC फक्त ज्या बहिणी जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये अपात्र ठरल्या होत्या त्यांनाच करायचं आहे का, तर नाही. जितक्याही बहिणी पात्र होत्या, जितक्याही बहिणी E-KYC करणार होत्या किंवा जितक्याही बहिणींना आतापर्यंत या योजनेचा लाभ भेटलेला आहे त्या प्रत्येक बहिणीला काय करायचे आहे, E-KYC करायचं आहे. हे बघा, त्यांनी आपल्या आदित्य तटकरे मॅमनी त्यांच्या फेसबुक हँडलला डायरेक्टली ट्विट केलेला आहे, ट्विटर हँडलला सुद्धा त्यांनी टाकलेला आहे. बघा काय दिलं आहे ते, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य देणारी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थ्यांनी भगिनींसाठी, बघा हे साईटचं नाव खूप अत्यंत महत्वाचं आहे, वेब पोर्टलचं नाव आहे Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in. तुम्ही लाडकी बहीण जरी टिक केलं तर की पहिली वेबसाईट हीच येतं. या वेब पोर्टलला जाऊन E-KYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. योजनेच्या सर्व लाभार्थ्यांनी आणि भगिनींनी आजपासून पुढील दोन महिन्याच्या आत E-KYC करणं गरजेचं आहे. म्हणजे आजपासून म्हणजे एकोणीस सप्टेंबर पासून तर पुढचे दोन महिने म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, नोव्हेंबरच्या एकोणीस पर्यंत तुम्हाला ही E-KYC करणं कंपल्सरी आहे. आणि ह्या फक्त काय त्या जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये अपात्र ठरल्या त्यांच्यासाठी नाही आहे, सगळ्याच बहिणींसाठी आहे. दोन पॉईंट एकोणसत्तर कोटी ज्या बहिणी होत्या या नोंदी झालेली होती या योजनेमध्ये, त्या प्रत्येक बहिणींसाठी असणार आहे. ही प्रक्रिया अतिशय अतिशय सहज, सोपी, सुलभ असून योजनेमध्ये पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी पात्र लाभार्थ्यांनी नियमित लाभ मिळवण्यासाठी इतर सर्व प्रक्रिया पूर्ण करावी. बघा लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला नेहमी सांगत होतो की आदिती तटकरे मॅमचं हेच म्हणणं आहे की जर ही KYC झाल्यानंतर की जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर सोबतच ऑक्टोबरचा ज्या बहिणींना जुलै पासून मिळाला नाही, ज्या बहिणींना ऑगस्टचा मिळाला त्यांना पैसे मिळणार का, तर येस, हे सुद्धा आदिती तटकरे मॅमनी सांगितलेलं आहे. तर प्रत्येक लाभार्थी बहिणीला आता E-KYC करणं कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे, करणंच आहे. आणि E-KYC हे फक्त याच वर्षासाठी नसेल, पुढल्या वर्षी सुद्धा तुम्हाला करायचं आहे. पुढल्या वर्षी जून मध्ये सुरू होईल, जून आणि जुलै महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये तुम्हाला संपवायचं आहे, बरोबर. पुढील दोन महिन्यामध्ये E-KYC प्रक्रिया पूर्ण करणं बंधनकारक आहे लाडक्या बहिणींनो. त्याचबरोबर सरकारकडून सर्व पात्र महिलांना E-KYC पूर्ण करण्याचं आव्हान आहे आणि यासाठी दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे. त्याचबरोबर बघा, मी तुम्हाला सांगितलेलं होतं की प्रक्रिया सुरू झालेली आहे. डायरेक्ट तुम्ही काय करा लाडक्या बहिणींनो, तुमच्या गुगलवर जा आणि लाडकी बहीण टाका. Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in पहिली वेबसाईट येतं. ते आल्यानंतर अशा पद्धतीचं काय होतं, वेब पोर्टल ओपन होतं. वेब पोर्टल ओपन झाल्यानंतर इथे लिहिलंय बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी E-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. याच्यावर काय करायचं, क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं नवीन एक वेब पेज तुमच्या समोर येतं. इथे दिसलंय तुम्हाला बघा, E-KYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, आधार क्रमांक, इथे बघा कॅप्चा. मला एका लाडक्या बहिणीने मगाशी विचारलं होतं की कॅप्चा कोड काय, तर बघा याला कॅप्चा कोड म्हणतो. हा जो इथे दिसलेला आहे तुम्ही इथे टाकायचा. त्यानंतर जर तुम्हाला इथे प्रॉपर दिसत नाही त्याला रिफ्रेश करायचं. रिफ्रेश केल्यानंतर जो दिसेल तुम्ही इथे टाकलं. त्याच्यानंतर काय केलं, मी सहमत आहे, मी सहमत आहे केलं. मी सहमत आल्यावर टिक केल्यानंतर इथे ओ टी पी पाठवावर टिक करायचं. बाजूलाच ओ टी पी इन्सर्ट करायचं ऑप्शन देऊन देईल आणि तिथे तुम्हाला सांगेल तुमच्या मोबाईल नंबरवर तो ओ टी पी येईल, इथे ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर बघा कुठे आलो आपण, आता इथे आलो. आपले E-KYC आधीच पूर्ण झाले किंवा नाही असे तपासले जाईल. म्हणजे काय, तुम्ही ओ टी पी टाकला तर तिथे काय होईल, आता तुमचं E-KYC आधी चेक झालंय किंवा नाही झालंय हे बघेल. मग समजा जर तुमचं E-KYC ऑलरेडी झालंय, तुम्हाला असा मेसेज येईल, E-KYC आधीच पूर्ण झालेली आहे, तुम्हाला काही करण्याची गरज नाही, तुम्हाला इथून पुढचा लाभ मिळणार म्हणजे मिळणार. त्याच्यानंतर जर तुमचं असं आलं की तुमची E-KYC पूर्ण झालेली नाही, मग तुम्हाला काय म्हणेल, आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या म-, मंजूर यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही ते तपासलं जाईल. म्हणजेच काय, ज्या बहिणी पात्र आहेत या स्कीमसाठी त्यांचं नाव त्या यादीमध्ये चेक केलं जाईल. ती ऑनलाईन यादी उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता, बरोबर. मग बघितल्यानंतर जर त्यांनी म्हटलं की नाही बाबा तुमचं या पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, तर मग आधार क्रमांक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीमध्ये तुम्ही नसणार, म्हणजे तुमचा लाभ या ठिकाणी बंद केला जाईल, तुम्हाला इथून तो लाभ मिळणार नाही. मग मग समजा तुमचं, अ, आता ला-, पात्र यादीमध्ये नाव आहे, तर मग काय म्हणेल तुम्हाला, होय. मग काय करायचं आहे, तुमच्या लाभार्थ्यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला ओ टी पी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट करा. म्हणजे जसं तुम्ही टाकलं तर तुमच्या समोर काय येईल, एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी त्या ठिकाणी तुम्ही टाकायचा आहे. टाकल्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल, नंतर E-KYC पृष्ठावर प्रति पती किंवा वडील म्हणजे तुम-, तुमचे हजबंड असेल किंवा तुमचे बाबा असतील यांचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि नमूद करून पडताळणी संकेत कोड टाकायचा आहे, म्हणजे ज्या ठिकाणी दिसलेला असेल ना तो कॅप्चर कोड ते टाकायचा आहे. त्यानंतर आधार प्रामाणि-, अ, प्रामाणीकरणासाठी संमती दर्शवून ओ टी पी, म्हणजे तिथे तुम्हाला विचारलं जाईल संमती आहे का, तर येस करायचं आणि मग तुम्हाला काय होईल, ओ टी पी. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तो तिथे सबमिट करायचा म्हणजे क्लिक करायचा आहे. त्यानंतर पती आणि वडील म्हणजे समजा हजबंड असेल किंवा तुमचे बाबा असतील, फादर असतील, यांचा आधार लिंक ज्या मोबाईल नंबरला असतील तो नंबर त्या ठिकाणी टाकायचा आणि त्याच्यावर तुम्ही ओ टी पी सेंड करायचा. ओ टी पी सेंड केल्यानंतर तुम्ही सबमिट करा, पुढे जाईल. पुढे गेल्यानंतर तुम्हाला काही तिथे ऑप्शन विचारले जाईल की यानंतर लाभार्थ्यांनी आम्ही या योजनेचा फायदा घेणार आहे, लाभ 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 असं काहीतरी. पहिला आहे जात प्रवर्ग पर्याय निवडा, म्हणजे तुमचे कास्ट आणि तुमचे जे सब कास्ट आहे ते निवडा तुम्हाला निवडायचे आहे. मग इथे डिक्लेरेशन आहे, की मी माझ्या कुटुंबातील कोणताही व्यक्ती शासकीय किंवा निमशासकीय असं केंद्र किंवा राज्य सरकारमध्ये काम करत नाही किंवा आम्ही सेवा सेवानिवृत्त नाही असं. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे. होय, तुम्हाला आता वाचता येतं ते तुम्हाला करताच येतील. नंतरचे जे काही चेक बॉक्सेस आहेत त्याला आपण म्हणतो ॲक्सेप्टन्स बॉक्सेस, ते इन बॉक्सेस टिक करायचं आणि सबमिट करायचं. त्या पद्धतीने तुमची काय होईल, ई केवायसी पूर्ण केल्या जाईल. तर बघा लाडक्या बहिणींनो, I hope तुम्हाला मी दिलेली इन्फॉर्मेशन खूप आवडली असेल. तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला आणि जितक्याही बहिणी अपात्र होत्या त्या सगळ्याच बहिणींना आता पैसे मिळणार आहे. चला, ही अत्यंत महत्वाची खुशखबर आहे लाडक्या बहिणींनो, प्रत्येक बहिणीला पैसे मिळणार आहे. म्हणून प्रत्येक बहिणींना ई केवायसी करा आणि ई केवायसीच्या माध्यमातून इथून पुढच्या जे काही मार्ग असेल ते आता मोकळे केले जाईल आणि प्रत्येक बहिणीला याचा फायदा होईल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना ई केवायसी घर बसल्या करता येईल, कुठेही जाण्याची गरज नाही, काहीच नाही. ठीक आहे, चला तर मग लाडक्या बहिणींनी थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.